माढा लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले आहेत. विजयानंतर Solapur सह माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, अकलूज येथे विजयी जल्लोष सुरू झाला आहे. जेसीबीच्या माध्यमातून गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. या आनंदात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, पत्नी नंदिनी देवी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह मोहिते पाटील कुटुंबातील प्रत्येक सदस्य सहभागी झाला आहे. मतमोजणी परिसरातील रामवाडी परिसरातही मोहिते पाटील समर्थकांनी विजयी जल्लोष केला. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना करमाळ्यातून चौदा हजार पाचशे, माढ्यातून सतरा हजार पाचशे, सांगोल्यातून पाच हजार सहाशे, माळशिरसमधून सत्त्याण्णव हजार, माणमधून पाच हजार दोनशे मतांनी लीड मिळाला आहे. धैर्यशील मोहिते पाटलांना सहा लाख अडतीस हजार पाचशे मते मिळाली असून भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाच लाख चौदा हजार मते मिळाली. धैर्यशील मोहिते पाटील हे एक लाख एकोणचाळीस हजार आठशे मतांनी विजयी झाले. त्यांच्या विजयाची अधिकृत घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अद्याप केली नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.